नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Lokmat व्हिडिओमध्ये. मी किरण शिंदे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात ज्यांच्यावर संशय व्यक्त केला जातो, ज्यांच्यावर आरोप केला जातोय, ते walmik karad अखेर पुण्यातील सीआयडी ऑफिसमध्ये शरण आले आहेत. मात्र walmik karad शरण आल्यानंतर सकल मराठा समाज हे देखील आक्रमक झाला आहे. त्यांनी या सीआयडीच्या ऑफिस बाहेर गर्दी केली आहे. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे आपण जाणून घेऊयात. तुमचं नाव सांगा मला आधी, तुम्ही कुठून आलात?
अ, माझं नाव संतोष नारायण बोबडे आहे आणि गेल्या
तुम्ही कुठून आला? पण सकल मराठा समाज काय तुम्ही?
अ, आम्ही पुण्यातले मराठा सेवक आहोत. अ, माननीय जरांगे पाटील यांच्यासाठी काम करत आहोत आम्ही.
हा.
आणि काल परवाच बीडमध्ये आम्ही खूप मोठा मोर्चाही घेतला आणि ज्या गोष्टीची वाट आपण आज पाहत होतो ती गोष्ट आज या ठिकाणी झालेली आहे. परंतु जे सरकारला किंवा ज्या आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या केल्या त्या मागण्याला मला वाटतं ते व्यवस्थित कुठेतरी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला आहे. तरी सरकारने याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून
काय केलं पाहिजे सरकारने? केलं काय? ते आता शरण झाले, पोलीस त्यांना अटक तर करू शकले नाही, ते स्वतः पोलिसांसमोर हजर झाले.
अ, पोलिसांसमोर हजर नाही झाले सर, ते त्यांना हजर व्हावं लागलेलं आहे. जो काही जन आक्रोश आहे, जे काही समाजामध्ये भावना आहे, त्याच्यामुळे त्यांना हजर व्हावं लागलेलं आहे. ते स्वतः हजर झालेले नाही. त्याच्यामध्ये खूप मोठं पॉलिटिक्स आहे, हे सगळ्या समाजाला कळत आहे सर. हे काही दाखवण्याचे दात आणि खायचे दात वेगळे आहे, असं तुम्हाला म्हणायचं.
दादा, काय सांगाल? खरं तर त्यांना इकडे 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 काय सांगाल? walmik karad यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती, त्यांच्यावर आरोप केले जात आहेत, मात्र पोलीस काय त्यांना पकडू शकले नाही, ते स्वतः पोलिसांसमोर हजर झाले.
आमचं तेच म्हणणं आहे की हा एवढा मोठा इश्यू असताना, एवढं वातावरण पेटलेलं असताना, प्रत्येक घराघरात मनामनात आग लागलेली असताना इथं त्या माणसाने वीस दिवस सापडू शकत नाही आणि आपण नोंद हजर होतोय, त्या मागे जो वाढवा तो शोधून काढावा. मी म्हणतो त्याची नार्कोटेस्ट करा. जर तेलगी प्रकरणात तर अनिल गोटेंनी जर नार्कोटेस्ट घेतली आणि त्यातनं आरोपी होऊन कित्येक जणांना जीवांसाठी आली, यात पण कोणताही मा- बडा मासा हातात आला. पण आमचा एवढंच म्हणणं आहे की पोलिसांनी निष्पक्षपातीपणे चौकशी करावी, त्यांनी कुठलाही दबाव उतरला.
तुम्ही आता सकल मराठा समाज म्हणून या ठिकाणी, बरोबर आहे? तुम्ही काय म्हणाला? तुम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज म्हणून आलात.
आम्ही आलो म्हणजे आम्हाला कळलं, आम्हाला ह्याच्या आधी कळलं तर असं आम्ही आज आलो असा आधार.
ओके, तुमची मागणी मागणी काय नाही?
आमची मागणी एवढीच आहे की आता हा पकडलाय, त्याच्यावर नुसताच खंडणीचा गुन्हा दाखल झालाय, त्याच्याऐवजी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला हवा. कारण आज जे काय काय जे जे आरोप पकडले गेले त्यामध्ये सगळ्यांनी नाव walmik karad पुढे घेतले. एवढे सगळे लोक मागणी करत आहेत तर त्या पद्धतीने मी म्हणतो तीनशे दोनचा गुन्हा त्यावर दाखल करावा आणि हा खटला स्मार्ट फास्ट ट्रॅक कोर्टात चालून त्याला ल- मी म्हणतो ह्या सगळ्या आरोपींना फाशी द्यावी.
ओके ताई, काय सांगाल तुम्ही? काय सांगाल? खरं तर तुम्ही या ठिकाणी आलात, तुमची मागणी काय आहे नेमकी?
walmik karad हे स्वतःहून जे सरेंडर झालेले आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. त्या समाज बांधवाचा आमच्या संतोष भाऊ देशमुखांचा जो निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्यांची जी दहशत आज बीड परभणीमध्ये झालेली आहे ही कुठेतरी संपुष्टात यावी आणि प्रशासनाने चांगली कारवाई करावी. आमचं प्रशासन.
वरती, पोलीस बांधवांवरती, सीआयडी वरती विश्वास आहे आणि त्यांनी सखोल तपास करून योग्य ती कारवाई करून कठोर शिक्षा आरोपीला द्यावी ही विनंती.
हा कुठेतरी आणि आमच्या बंधूची हत्या करण्यात आली. ही राक्षसी कारण रोज आपण बघतो की
परंतु असं वाटते का कारवाई करा, अजून त्याच्यावर गुन्हा दाखल आहे की नाही हे तर माहिती नाहीये.
घडत असतात, अनेक लोकांचा मृत्यू होतो,
पोलिसांनी त्यांना अटक करायचं सोडून ते स्वतः पोलिसांसमोर हजर झाले, तर पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडते असं वाटतंय का?
तर आम्हाला न्याय हवा.
पोलीस प्रशासन इथे कुठेही कमी पडत नाही, पहिली गोष्ट.
आणि ह्या जो आज आपण म्हणू आरोपी, हा जो आज
बरं,
दुसरी गोष्ट, जे त्यांनी आजपर्यंत मराठा समाजाला जे जातीवादीच्या ह्याच्यामध्ये अडकवलं होतं आणि गृहीत धरलं होतं, ही गोष्ट आज आम्ही मोडीत काढलेली आहे.
स्वतःहून सरेंडर झालेला आहे, त्याला कोणत्याही प्रकारची मिळाली पाहिजे. सर्वसामान्य गुन्हेगाराप्रमाणे त्याच्याबरोबर झाली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आज जिल्ह्या जिल्ह्यामधून, तालुक्या तालुक्यांमधून जे काही आमचे मोर्चे निघत आहेत निषेधार्थ, आज त्यांना भाग पडलाय की स्वतःहून ते सरेंडर झाले आणि पोलिसांनी त्यांना अटक केली.
पोलीस प्रशासनाकडे आमची एवढीच
तर आपण पाहू शकता walmik karad यांच्या हत्येनंतर पुण्यात वेगवेगळ्या घडामोडी घडताना दिसत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हे मराठा सकल समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी जमा झाले आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही, काय मागणी काय तुमची?
मागणी आमची एकच आहे की आमच्या बंधूची जी निर्घृण हत्या झालेली आहे, बघा रोज आपण बघतो की कितीतरी मृत्यू होतात आहे, अपघात होतात आहे, खंडणीपोटी कितीतरी जणांना असं अपहरण केलं जातं, परंतु त्याच्याकडे कोणी काही इतकं लक्ष देत नाही की हा रोजचा जीवनाचा अविभाज्य घटक असल्यासारखा.
हम्म हम्म बरं, ओके,
परंतु ही जे अपहरण करून आमचे जे बंधू आहेत देशमुख, त्यांचे अपहरण करून ही निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे राक्षसी वृत्तीने.
इकडे इथं उभा राहा, इथे उभा राहा,
तुम्ही जर त्यांचे फोटोज बघितले तुम्ही जर त्यांचे फोटोज बघितले सोशल मीडियावर सगळीकडे, तर त्या माणसाच्या पाठीवरती, त्या भावाच्या आमच्या पाठीवरती एकही कुठे अशी जागा तुम्हाला दिसणार नाही जिथे काळे वळे सगळे सगळे तुम्हाला व्रण दिसतील.
उभा राहा दोन मिनिट. हा,
तर ही निर्घृण हत्या आहे. इतका इतका कशाचा रोग, इतका इतका राग कशाचा, इतका द्वेष कसला या समाजाच्या बाबतीमध्ये.
ए मित्रा इकडे. हम्म ओके, मग तुमची मागणी काय आता?
आमचं म्हण आमची मागणी एकच आहे,
आता walmik karad walmik karad police तर अटक करू शकले नाहीयेत, तो स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला, शरण झाला, तुम्हाला वाटतं न्याय भेटेल?
भेटायलाच हवा न्याय. आणि सरेंडर का झाले ते मला सांगा. अटक करणं आणि सरेंडर करणं ह्याच्यामध्ये फरक असा कोणता आहे वेगळा?
बरं बरं,
तुम्ही शरण आलात म्हणजेच तुम्ही शरणागती माणूस केव्हा पत्करत
नाही परंतु पोलिसांना पोलिसांनी यांना पकडायला पाहिजे होतं, पोलीस त्यांना पकडू शकले नाहीयेत, तो स्वतः हजर झालाय.
नाही शकले. परंतु हो, ते बघा, ते स्वतः जरी सरेंडर झाले तरी शरणागती त्यांनी पोलिसांच्या समोरच आपल्या पत्करलेली आहे.
बरं, ठीक आहे.
तरी त्यामुळं आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांना कोणत्याही प्रकारची व्हीआयपी ट्रीटमेंट मिळू नये. जी सर्वसामान्य गुन्हेगाराला ट्रीटमेंट मिळते तीच ट्रीटमेंट त्यांना मिळावी आणि न्याय मिळावा आमच्या मुलीला आणि समाजाला, बंधूंना, एवढीच आमचं म्हणणं आहे.
हम्म ओके, काय तुला काय वाटतं मित्रा, बोल.
मी एक मराठा मराठा समाजाचा तरुण आणि एक लॉचा विद्यार्थी आहे.
हम्म
थर्ड इयरला मी I L S law कॉलेजला विधीचं शिक्षण घेत आहे.
ओके,
ही जी काही घटना घडलेली आहे ज्यामध्ये पोलीस प्रशासनाने जी काही भूमिका यात पार पडलेली आहे तर ती पूर्णपणे कायदेशीरदृष्ट्या संशयास्पद वाटते. कारण की जर आपण बघितलं तर पोलिसा पोलिसांनी जर ठरवलं असतं तर पोलीस दोन मिनिटात म्हणजे दोन तासात कुठल्याही आरोपीला शोधू शकतात. पण जर वीस दिवस लागत असतील पोलिसांना शोधायसाठी, आरोपीला शोधायसाठी, जो मुख्य आरोपी होता त्यांना शोधायसाठी वीस दिवस, आणि तरी सुद्धा अपयशी ठरले पोलीस त्यांना शोधण्यासाठी. आणि त्यानंतर ना आता आपण बघितलं की या ठिकाणी तो सरेंडर झालेला आहे. मग आता आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं, एक युवकांच्या वतीनं अशी मागणी आहे, जे एक लॉ अबाइडिंग सिटीजन्स आहेत देशात, यांच्या वतीनं अशी आमची मागणी आहे की बाबा या आता सखोल चौकशी व्हावी, निष्पक्ष चौकशी व्हावी आणि जो काही दोषी आहे, कारण प्रायमा फेसी लक्षात येते की बाबा त्या जो मुख्य आरोपी आहे ज्याने आता सरेंडर केले तर त्याचा आता हे प्रायमा फेसी सरळ सरळ दिसून येत आहे.
ओके, काय सांगाल अनिकेत, आम्ही पाहतोय मराठा समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झाला, तुमची मागणी काय ते?
दिसून येत आहेत. आम्हाला पोलिसांना सहकार्य करायचं आहे. आम्ही फक्त या ठिकाणी आलतो. चुकीची बातमी आम्हाला कळली होती की मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांना इथं मारहाण झाली आहे वाल्मिक कराडांच्या कार्यकर्त्यांकडून म्हणून. पण आम्ही पोलिसांकडनं, मॅडमने आम्हाला सांगितलं की अशी कुठली घटना घडली नाही आणि ती व्हेरीफाय केली. त्यामुळे आता आम्ही इथं निघालेलो आहे. पोलिसांना आम्हाला शंभर टक्के सहकार्य करायचं.
तर आपण पाहू शकता walmik karad यांच्या अटकेनंतर, यांच्या यांच्या शरणागतीनंतर खरं तर पुण्यात वेगवान घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि काही वेळापूर्वी आपण पाहिलं असेल walmik karad यांचे काही कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले होते आणि त्यानंतर आता सकल मराठा समाज यांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी आलेत आणि दोषी असल्यास walmik कराडवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ते हे कार्यकर्त्यांनी करताना दिसत आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.